महाराष्ट्र स्टेट बोर्डाचं हिंदीचं पुस्तक आहे लोकभारती. या पुस्तकाकडे बघितल्यानंतर किंवा हे पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल की महाराष्ट्रामध्ये आपल्याला हिंदी शिकवण्याचा आग्रह का केला जातो आहे. या पुस्तकामध्ये भारतीय संविधानाची उद्देशपत्रिका छापलेली आहे आणि या उद्देशपत्रिकेमध्ये अनेक बदल केलेले आहेत. जे बदल ट्रान्सलेशन करून अपेक्षित नव्हते ते बदल या ट्रान्सलेशनमध्ये करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये जो काही धर्मनिरपेक्षता हा शब्द आहे किंवा ज्याला इंग्रजीमध्ये आपण सेक्युलरिझम असं म्हणतो, त्या सेक्युलरिझम शब्दाचा नेमका अर्थ काय घ्यायचा, तर आपण त्याचा अर्थ धर्मनिरपेक्षता असा घेतो. काही दिवसापूर्वी राजनाथ सिंग यांनी संसदेमध्ये एक भाषण केलं होतं आणि त्या भाषणामध्ये बोलत असताना ते म्हणाले होते की धर्मनिरपेक्षता या शब्दाचा अर्थ आपण पंथनिरपेक्ष असा घेऊ शकतो. धर्मनिरपेक्षता हा शब्द काही योग्य नाही आहे. त्याच्यामुळे सेक्युलरिझम या शब्दाचा अर्थ धर्मनिरपेक्षता न होता तो पंथनिरपेक्ष आहे असं त्यांचं म्हणणं होतं. इथपर्यंत ठीक आहे, परंतु त्याच्या पुढे जाऊन भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये आपण जे काही विचार, अभिव्यक्ती, विश्वास आणि श्रद्धेचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्या श्रद्धा शब्दाऐवजी इथे धर्म असा शब्द वापरलेला आहे आणि या श्रद्धा या शब्दाचं ट्रान्सलेशन देखील इथे धर्म अशा पद्धतीनं केलेलं आहे. आता याच्या पुढे जाऊन आणखीन एक गोष्ट याच्यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे, ती म्हणजे की हे जे संविधान आहे, हे संविधान आपण 26 नोव्हेंबर 1949ला काय केलं तर आपल्या स्वयंप्रती ते स्वीकारलेलं आहे. आणि ही जी तारीख आहे 26 नोव्हेंबर 1949, या तारखेच्या पुढे जर तुम्ही बारकाईनं बघितलं तर तिथे एक ब्रॅकेट दिलेला आहे, कंस दिलेला आहे आणि त्या कंसामध्ये त्यांनी मिती मार्गशीर्ष शुक्ला सप्तमी संवत 2006 विक्रमी, अर्थातच इथे जे काही हिंदू दिनदर्शिका आहे त्या दिनदर्शिकेचे जे काही आपल्याला ते निश्चितपणानं माहिती नाही, पण या गोष्टी तिथं इन्क्लूड करण्यात आलेल्या आहेत ज्या मूळ संविधानामध्ये नाही आहेत. त्याच्यामुळं हे जे काही पुस्तक आहे, हे पुस्तक बघितल्यानंतर आपल्या लक्षामध्ये येईल की आपल्याला नेमकं हिंदीचा आग्रह का केला जातो आहे, कारण हिंदीमध्ये अशा प्रकारचे अनेक बदल करण्यासाठी त्यांना संधी आहे आणि म्हणून ही संधी घेऊन या हिंदीचा आग्रह धरला जातोय का असं देखील बोललं जात आहे. एका बाजूला सेक्युलरिझमचा अर्थ धर्मनिरपेक्षता न घेता तो पंथनिरपेक्ष घेतला जातोय, श्रद्धा या शब्दाचा अर्थ धर्म असा घेतला जातोय आणि 26 नोव्हेंबर 1949 ऐवजी त्याच्या पुढं कंसामध्ये त्यांनी हिंदू कॅलेंडरमध्ये दर्शविण्यात आलेली जे काही दिनदर्शिका आहे, हिंदू दिनदर्शिका, त्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. अर्थातच जे काही तारीख मोजली जाते किंवा जी काही वेळ काळ मोजली जाते त्या वेळ काळ मोजण्याची आणि त्या तारखेचं एक वेगळी पद्धत हिंदू कॅलेंडरमध्ये आहे आणि ती पद्धत इथे वापरली आपल्याला पाहायला मिळते. भारतीय संविधानाच्या आर्टिकल 51 क मध्ये जे काही आपल्याला मूलभूत कर्तव्य देण्यात आलेले आहेत त्या कर्तव्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर तिथे देखील एक प्रॉब्लेम तुम्हाला याच्यामध्ये सापडू शकतो. तो प्रॉब्लेम असा आहे की भारतीय संविधानामध्ये जे काही समता हा शब्द वापरण्यात आलेला आहे, पाचव्या मूलभूत कर्तव्यामध्ये तिथे समता हा शब्द असणं अपेक्षित होतं, तिथं समरसता हा शब्द वापरलेला आहे. आणि त्याच्यामुळे हा जो काही भाषांतराचा गोंधळ आहे, हा गोंधळ आपण जर लक्षात घेतला तर आपल्या लक्षामध्ये येईल की हिंदी भाषेमध्ये ज्यावेळेस आपण भारतीय संविधानाचे ट्रान्सलेशन करायला जाऊ किंवा विद्यार्थ्यांना ते शिकवायला जाऊ त्यावेळेस असे अनेक शब्द इथे बदललेले आपल्याला पाहायला मिळतील. सेक्युलरिझमऐवजी आपण त्याला धर्मनिरपेक्ष सांगण्याऐवजी आपण त्याला पंथनिरपेक्ष असं सांगू, श्रद्धेऐवजी त्याला धर्म असं सांगू, धर्माचं स्वातंत्र्य असं सांगू. त्याच्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 ऐवजी त्याला हिंदू कॅलेंडरची वेळ सांगू आणि समतेऐवजी आपण समरसता असं सांगू. अशा प्रकारच्या बऱ्याचशा गोष्टी या पुस्तकामध्ये आपल्याला नमूद केलेल्या पाहायला मिळतात. त्याच्यामुळं अशा ज्या काही बदलांचा जो काळ आहे हा काळ येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि अशा अनेक गोष्टी या आपल्याला या पुस्तकामध्ये किंवा आपल्या पुस्तकामध्ये बदललेल्या पाहायला मिळू शकतात, ज्याचा मूळ अर्थ इंग्रजीमधून हिंदीमध्ये आणत असताना तो आपल्याला हवा तसा आणता येऊ शकतो. आणि अशा प्रकारची जी काही पुस्तकं आहेत ही सध्या मार्केटमध्ये आहेत, विद्यार्थी हे शिकतायत. NCERTच्याही पुस्तकामध्ये ते आहे आणि स्टेट बोर्डाच्याही त्या पुस्तकामध्ये आहे. हे स्टेट बोर्डाचं पुस्तक जर आपण बघितलं तर हे दहावीचं पुस्तक आहे, दहावीच्या हिंदीचं हे पुस्तक आहे. इतरही काही पुस्तकामध्ये असा गोंधळ असू शकतो जिथे जिथे हिंदी भाषेचं पुस्तक आहे, ते आठवीचं असेल, नववीचं असेल किंवा दहावीचं असेल, या सगळ्याच पुस्तकाच्या उद्देशपत्रिकेमध्ये अशा प्रकारचे चेंजेस केलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. हा बदल हा भारतीय संविधानाच्या मूळ संविधानापेक्षा काहीतरी वेगळा बदल आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच्यामुळं इंग्रजी भाषेचं भाषांतर करून आपण जे ज्ञान देणार आहोत विद्यार्थ्यांना ते ज्ञान हे वेगळ्या पद्धतीचं असणार आहे आणि त्याला आपण थोडंसं आपल्या धर्माच्या पद्धतीनं ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी देखील हा प्रयत्न केलेला आहे. आणि याचं स्पष्टीकरण देत असताना महाराष्ट्र स्टेट बोर्डाने असं म्हटलेलं आहे की आम्ही हे NCERTच्या पुस्तकामधून घेतलेलं आहे. अर्थातच NCERT जी काही नॅशनल लेवलवरती आहे किंवा संपूर्ण भारतामध्ये आहे त्या सगळ्या पुस्तकामध्ये अशाच प्रकारचे चेंजेस आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्याच्यामुळं हे चेंजेस का केले गेलेले आहेत, या चेंजेसच्या पाठीमागचा उद्देश काय आहे आणि येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्हाला मला हिंदी का शिकवली जाणार आहे, या सगळ्या गोष्टींची उत्तर आपल्याला इथे सापडू शकतात. पण आपण त्या पद्धतीने त्यावरती विचार केला पाहिजे, त्या पद्धतीनं आपण त्याची चर्चा केली पाहिजे, तरच आपल्याला हे लक्षात येईल की आपल्याला नेमकं कुठल्या गोंधळामध्ये टाकण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आपण या सगळ्या शब्दांकडे थोडंसं बारकाईनं बघितलं पाहिजे आणि त्याच्यावरती मंथन आणि चिंतन देखील केलं पाहिजे. आपल्याला नेमकं या सगळ्या शब्दांऐवजी आणि उद्देशपत्रिकेमध्ये केलेल्या या बदलाबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.